जणांनी विषय विषय आपल्याला कळलं पाहिजे. मी तर शेवटी शेवटी जाता जाता एवढंच सांगेन, सावंतवाडीकरांनी, प्रत्येक मतदारांनी, प्रत्येक जो जो सावंतवाडीवर प्रेम करतो, जो जो आपली ओळख सांगतो की I love Sawantwadi, त्यांनी त्यांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली पाहिजे. जे जे काही आमच्या राजघराण्याच्या विरोधी बोलणारे लोक आहेत, प्रचार करणारे लोक आहेत, पत्रकार परिषद घेणारे लोक आहेत, त्या प्रत्येकाला सांगायचं की काही बोला पण राजघराण्याच्या विरोधात बोलायचं नाही, नाहीतर जनता पेटून उठेल. हे 2 तारखेला तुम्ही सगळ्या जणांनी दाखवून द्यायचं, एवढंच आजच्या निमित्ताने सांगतो. परत एकदा आमच्या श्रद्धाताई आणि आमचे सगळे उमेदवार बघा, नुसतं फक्त खालती पॅनलला मतदान दिलं वरती दिलं चालणार नाही. नुसतं श्रद्धाताईंना मतदान दिलं आणि खालती मोकळं ठेव. ड्रेनेजची परिस्थिती आहे, आरोग्याची परिस्थिती आहे. आरोग्याच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला आज शब्द देतो या व्यासपीठावर, चिंता करू नका. तुमच्या उपरुग्णालयामध्ये चांगल्यातले चांगले MBBS permanent doctor आणून ठेवतो 3 तारखेच्या नंतर. चांगलीतली चांगली मशिनरी आणतो त्या तुमच्या उपरुग्णालयामध्ये सावंतवाडीमध्ये. येऊन बघायचं स्वतः, जाकी तुम्हाला गोवा बांबोलीला जायला पण गरज भासणार नाही. सावंतवाडीमध्ये राहूनच तुम्हाला चांगली आरोग्य सुविधा देण्याचा शब्द मी आज तुम्हाला या व्यासपीठाच्या निमित्ताने देतो. मल्टी स्पेशलिस्ट बद्दल काय करायचं आपण बसून ठरवू, एकदा सत्ता तरी द्या हातामध्ये, कारण आम्हाला आमच्या इकडच्या स्थानिक डॉक्टरांची पण चिंता आहे, ते पण आपलेच आहेत. एक बघा कसा वकील घेतलाय, त्याच्या डॉक्टरांची पण चिंता आहे. सगळ्यांना बसून करू ना, काहीतरी मार्ग काढू त्याच्यातून. आणि शेवटी जागा देणारेच आमच्या बरोबर आहेत. आता लखमराजेंकडून जागा हवी आहे आणि आमच्या श्रद्धाताई नगराध्यक्ष आहे, यांची हिंमत आहे ना बोलण्याची? घरी जातील ना क्या हो? ऐकत नाही, मुद्दामून बिझी झाले. सांगा तुम्ही मला. म्हणून या सगळ्या गोष्टी, ओ ताई जरा थांबा ना, ओ ताई, निमित्ताने सांगतो, असंख्य महत्वाचे प्रकल्प ज्याचा उल्लेख आमच्या श्रद्धाताईंनी केला. ज्या पक्षाचे आमचे दीपकभाई आहेत, ज्या पक्षाचे ते पॅनल, त्यांचाच नेता जर आपल्याला बोलत असेल की आम्हाला निधी पाहिजे असेल तर आम्ही पालकमंत्र्याकडे जाऊ. अरे मग डायरेक्ट पालकमंत्र्याकडे मतदान टाका ना. पालकमंत्र्याला मत म्हणजे भारतीय जनता पक्षाला मत, पालकमंत्र्यांना मत म्हणजे आमच्या श्रद्धाताई आणि आमच्या पूर्ण पॅनलला मत, हे फक्त तुम्ही लक्षात ठेवा.
या शहरावरती, इथे असणाऱ्या परिसरावरती त्याचा असणारा नागरी सुविधांचा बोजा ज्याला म्हणतात, हा बोजा जो आहे तो या शहरावरती स्वाभाविकपणे पडत असतो. त्यामुळे या सर्व गोष्टीचा विचार करणं माझ्या अगोदर अनेक वक्त्यांनी या सावंतवाडी शहराबद्दल आणि सावंतवाडी शहरातील असणाऱ्या अनेक विषयांबद्दल चर्चा केली आहे. परंतु एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे की ज्या श्रद्धाताई या निवडणुकीला उभ्या आहेत, या निवडणुकीला उभ्या का आहेत, तर त्या पाठीमागचा त्यांचा असणारा उदात्त हेतू की इथल्या असणाऱ्या प्रत्येकाला मी नगराध्यक्ष झाल्यानंतर मी जे आयुष्यात शिकली, मला जे आयुष्यात शिकता आलं, बिझनेस मॅनेजमेंट या विषयामध्ये माझा असणारा अभ्यास, या सगळ्या गोष्टीचा फायदा हा सावंतवाडीमधील असणाऱ्या त्या प्रत्येक गृहिणीला, प्रत्येक त्या बहिणीला मी 10,000 पेक्षा जास्त महिलांना रोजगाराची संधी येणाऱ्या काळात प्राप्त करून देईल. परंतु आकर्षण काय, तर आकर्षण की मोती तलावावरती संध्याकाळच्या वेळेला त्या ठिकाणी मला गेलं पाहिजे, हे माझ्या आईकडे मी नेहमी सांगायचो. आणि माझी आई मला त्या तळवडा गावापासून इथपर्यंत त्या 7 दिवसातून एकदा तरी या मोती तलावावरती घेऊन यायची. त्याचं कारण काय, तर एक निसर्गाच्या कधीतरी तुम्ही पाहिलं असेल अनेक चित्रपट की जे लाखोची कमाई करतात, कोकणाचा निसर्ग हे दाखवण्याचा ज्या वेळेला प्रयत्न करतात त्यावेळेला ते वरून शूटिंग करतात, ड्रोनने शूटिंग करतात आणि या ड्रोनने शूटिंग करून इथला असणारा तो राजवाडा, तो भव्य राजवाडा दाखवतात आणि त्याच्या आजूबाजूचा असणारा हा मोती तलाव दाखवतात आणि करोडो रुपये कमवण्याचं काम करतात. ते वैभव ते प्राप्त कुणामुळे करतात, तर त्यावेळेच्या काळामध्ये कोणीतरी असा विचार केला की या शहराला अशा पद्धतीचा एक मोती तलाव असला पाहिजे. उमेदवारांना मतदान हे का गरजेचं आहे की एक गोष्ट लक्षात घ्या एका ठिकाणी धुळ्यामध्ये सुद्धा अशाच आमचे मित्र जयकुमारजी रावल यांच्या आई या त्या ठिकाणी 73 वर्षानंतर असा विचार केला की त्या निवडणुकीला उभ्या राहतील. राणी साहेब आहेत त्या सुद्धा 26च्या 26 त्या भागातील लोकांनी 26 उमेदवार हे बिनविरोध केले आणि नगराध्यक्षाच्या त्यांना सुद्धा बिनविरोध केलं. का केलं? तर तो विश्वास, त्यांनी केलेलं काम, या घराण्याने केलेल्या पूर्णच्या पूर्ण विषय हे तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला. मी आपणा सर्वांना विनंती करणार आहे की हे शहर आणि या शहरामध्ये माझी श्रद्धाताईंना विनंती आहे, श्रद्धाताई तुमच्या रूपाने देवेंद्रजींना मी नक्की सांगणार आहे. खरं तर या सभांना देवेंद्रजी स्वतःच येणार होते. सिंधुदुर्गामधील असणारा प्रत्येक या सभांना त्यांनी यायचं होतं, परंतु प्रत्येक ठिकाणी जाणं योग्य नाही आणि वेळही पुरत नव्हता. आणि म्हणून त्यांनी मला सांगितलंय, या सिंधुदुर्गामधील असणारी प्रत्येक नगर परिषद ही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात द्या, मी या संपूर्ण सिंधुदुर्गाला दत्तक घेतल्याशिवाय राहणार.